नमस्कार बालमित्रांनो, आज आपण लिहिणार आहोत माझी शाळा निबंध, अतिशय सुंदर आणि सोपा. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्या मंदिर आहे. माझ्या शाळेची इमारत हवेशीर व स्वच्छ आहे. शाळेमध्ये पहिलीपासून पाचवीपर्यंतचे वर्ग आहेत. शाळेचे मुख्याध्यापक श्री जाधव सर आहेत. शाळेतील सर्व शिक्षक प्रेमळ व समजूतदार आहेत. आमच्या शाळेत सुंदर वर्ग, मोठा हॉल, कंपाऊंड असलेले क्रीडांगण आहे.
आम्ही आमची शाळा व वर्ग नेहमी स्वच्छ ठेवतो. शाळेला शुद्ध पाण्याची सोय आहे. ग्रंथालयसुद्धा आहे. शाळेत रोज दुपारी पोषण आहार मिळतो. आमच्या शाळेत फुलझाडे लावलेली आहेत. शाळेत नवनवीन उपक्रम राबवले जातात. राष्ट्रीय सण, जयंती, पुण्यतिथी, स्वच्छता सप्ताह असे कार्यक्रम होतात. दरवर्षी प्रजासत्ताक दिनी आमचे वार्षिक स्नेहसंमेलनही होते. अशी माझी शाळा मला खूप आवडते.